आज मस्त चॉकलेट केक बनणार आहे. फक्त चॉकलेट केकच नाही, आतून चॉकलेट गनाश वापरणार आहे मी आणि बाहेरून क्रीम वापरणार आहे. तर एक किलोचा केक आहे हा. स्पॉन्ज बघा किती छान असा तयार झालेला आहे. याचे तीन लेअर कट करून घ्यायचेत आपल्याला. आता केकचे लेअर कट करता तुम्ही अशा प्रकारे चाकूने कट करू शकता किंवा जे नवीन आहेत, नवीन केक बनवायला शिकतात त्यांच्यासाठी सगळ्यात सोपा आणि सगळ्यात भारी उपाय म्हणजे एकसारखे सेम लेअर कट करण्यासाठी दोरीचा वापर करा. दोरीचा वापर जर केला तर मस्त असा लेअर कट होतो. पण आता जर तुम्ही केकमध्ये खूप दिवस घालवलेत त्याच्यात तर तो चाकूनेही अशा प्रकारे छान कट होतो. आणि त्यातनं चाकू जर आपले असे दात दात असतात ना चाकूला, तर म्हणजे त्यांनी खूप छान असा केक कट होतो. तर शक्यतो तसा चाकू असेल तर तशा चाकूचा वापर करा. आता एका स्पॉन्जच्या खाली मी थोडंसं गनाश लावले म्हणजे केक आपला हलू नये इकडं तिकडं. आणि नंतर इथं शुगर सिरपने किंवा दुधानेही तुम्ही याला सोक करू शकता. तर मी एका बॉटलमध्ये साखर पाणी असं मिक्स केलं आणि त्या टोपणला अशी बिळं पाडली म्हणजे छान असा स्पॉन्ज आपला सोक होतो. एकदम इझी पडतं, चमच्याने खेळत बसण्यापेक्षा सगळ्यात भारी उपाय आहे तो. त्याचबरोबर इथं मी चॉकलेट गनाश ॲड केलेले आहे. तुम्ही क्रश वगैरे पण घालू शकता. चॉकलेट केकमध्ये छान स्ट्रॉबेरी क्रश म्हणजे स्ट्रॉबेरी जर वापरल्या किंवा चॉ स्ट्रॉबेरी क्रश वापरला तर छान अजून चव येते. तर मी फक्त खालच्या खालचा जो लेअर आहे त्यात चॉकलेट गनाश लावले, त्याचबरोबर चॉकलेट चिप्स टाकलेत. आता हा चॉकलेट गनाश कसा बनवायचा याचा व्हिडिओ मी अगोदरच वायटी शॉर्ट्सला अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि दुसऱ्या लेअरला मी इथं क्रश टाकतीये, म्हणजे पहिल्या लेअरलाही टाकू शकतो पण आपण आपल्या मनाने किंवा ॲडजस्ट करू शकतो किंवा प्रत्येक लेअरला लावायचं असेल तर तेही करू शकतो. आणि हा चॉकलेट केक आहे म्हणजे टू इन वन आहे. क्रीम पण त्यांना पाहिजे होती पण आतून नव्हती पाहिजे, वरतून पाहिजे होती, कारण चॉकलेटचा हा पूर्ण केक नाही आहे, मुलीसाठी बनवायचा आहे आणि त्यामुळं पिंक कलरचा केक बनवायचा आहे हा. तर हे चॉकलेट चिप्स पण मी घरीच बनवलेत बरं का. तर याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्कीच मी तुमच्याबरोबर शेअर करीन आणि तसा वायटी शॉर्ट्सला याचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे. तर परत एकदा सोक करून घेऊयात. आणि बघा चॉकलेटचा केक असतो ना त्यावेळेस तो काय होतो, छोटासा दिसतो. जर फक्त सगळीकडून चॉकलेट लावलं तर चॉकलेटचा केक छोटासा दिसतो आणि त्यांना चॉकलेट तर आवडते पण केक हा पूर्ण मोठा दिसला पाहिजे ह्या हिशोबाने असं बनवा म्हटले, म्हणून मी अगोदर आतमध्ये चॉकलेट टाकली आणि वरतून अशा प्रकारे क्रीमनी याला कवर केला आहे. आणि बटरफ्लायज वगैरे पाहिजे होते, म्हणजे मध्ये मध्ये ट्रेंड ट्रेंडिंग नव्हते का की खूप असे बटरफ्लाय लावायचे, फक्त एकदम सिम्पल केक पण खूप छान दिसतो.
तर इथं मी अशा प्रकारे हळूहळू ह्याला छान असं कवर करून घेते क्रीमने. आणि तुम्हाला तर मी याच्या अगोदर माझ्या टर्न टेबलची कहाणी सांगितलीच आहे, त्यामुळं मला थोडासा उशीर होतो केक बनवताना. तर केकला मी अशा प्रकारे जो ब्रश आहे त्याने अशा प्रकारे डिझाईन करते, म्हणजे कसं की थोडंसं छान दिसतं. त्यामुळं फिनिशिंग व्यवस्थित नाही केली तरी चालेल, कारण आपल्याला हा केक असाच बनवायचा आहे, कारण असा छान दिसेल तो म्हणून. तर मग फक्त काय ब्रशने पेंट केल्यासारखं करत बसायचं. आणि बघा याच्यावरती तुम्ही सिल्वर फॉईल वगैरे काय अजून एक्स्ट्रा ॲड करू शकता किंवा गोल्डन फॉईल असतात ते, त्यांनी पण अशी बॉर्डर छान केली ना तर छान दिसतं. मी मध्ये हॅपी बर्थडेचा एक टॅग लावला आहे, त्याचबरोबर जे गोल्डन पावडर असते ती टाकली आहे आणि पिंक कलरचे बटरफ्लाय लावलेत. एकदम सिम्पलसा केक आहे, पण दिसायला खूप छान दिसायला लागला की नाही. थोडंसंच असं आर्टिफिशियल ॲड केलं तरी पण केक एकदम सुंदर बनतो आणि एकदम सोप्या पद्धतीने. इथं काही जास्त तामझाम करायची गरज पडत नाही याला, आणि खूप लवकर पण बनतो आणि मस्त असा दिसतो. तर हा केक कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला काय विसरू नका.